तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मावळमधील इंद्रायणी नदीवरील ही दृश्य आहेत. या नदीवरील पूल कोसळलेला आहे आणि पूल कोसळल्यानंतरची ही दृश्य आहेत. या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन राबवलं जातंय, मात्र स्थानिकांकडून राबवलं जातंय, कुठलाही प्रशासन या ठिकाणी उपस्थित नाहीये. तर तिथले स्थानिक आमदार Sunil Shelke आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुनीलजी, Saam TV मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या मावळमध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे, पूल कोसळलेला आहे. नेमकी तुमच्याकडे काय अधिक अधिकृत माहिती आली आहे?
साधारणतः साडेतीन वाजताच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. दोन त्या ठिकाणी आलेले पर्यटक हे दगावलेले आहेत आणि आता तिथं एनडीआरएफ ची टीम पोहोचली आहे. देहूरोड कॅन्टोन्मेंट प्रशासनाची टीम आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाची काही या ठिकाणी पथक आलेलं आहे. पोलीस यंत्रणा आता मदत करते आणि तळेगाव नगर परिषदेची सुद्धा या ठिकाणी टीम पूर्णपणे आलेली आहे. म्हणजे संपूर्ण आता प्रशासन किंवा या ठिकाणी असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आपत्कालीन व्यवस्थेतील सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे.
सुनीलजी, तुम्ही म्हणालात की दोन पर्यटक या ठिकाणी दगावलेले आहेत. जसं की तुम्हाला माहितीच असेल की हा पूल कोसळलेला आहे, मात्र या पुलासंदर्भात काही अधिकची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली आहे का? याचं ऑडिट करण्यात आलं होतं का, किंवा या ऑडिटचे काही आदेश आपल्याकडून देण्यात आले होते का?
तो पूल फॅब्रिकेशन फॅब्रिकेटेड मध्ये होता, त्यामध्ये तो पादचारी म्हणून पूल असताना सुद्धा त्यावरती काहींनी टू व्हीलर वरती पुलावरती नेल्या आणि त्यातून ही घटना घडलेली आहे.
हम्म
पूल कमकुवतही झालेला होता, परंतु तिथं निर्बंध घातलेला असताना सुद्धा काहींनी टू व्हीलर त्या पुलावरनं घातल्या. आता नव्यानं पूल सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आठ कोटी रुपयाचा मंजूर होऊन त्याचं कामही सुरू होतंय, परंतु ही घटना दुर्दैवी आहे आणि ज्या ठिकाणी प्रतिबंधकता केली त्या ठिकाणी सुद्धा नागरिकांनी किंवा पर्यटकांनी जायला नको होतं. आता त्यामध्ये आता त्यांना बाहेर मदत कार्य या ठिकाणी सुरू आहे.
बरं, सुनीलजी, तुम्ही म्हणालात की ह्या ठिकाणी हा पादचारी पूल होता, मात्र तरी देखील या ठिकाणी दुचाकी नेण्यात आल्या. मात्र या दुचाकी या ठिकाणी पोहोचल्याच कशा? त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी कुठलेही प्रशासन या ठिकाणी तैनात का करण्यात आलेलं नव्हतं या दुचाकींना अडवण्यासाठी?
नाही नाही या हा भाग काही डिफेन्सच्या एरियामध्ये येतो आणि काही कॅन्टोन्मेंट हद्दीमध्ये येतो आणि डिफेन्सच्या एरियामध्ये येताना इथं प्रशासन किंवा आपल्या डिफेन्सच्या जे पोलीस मिलिटरी असतात ते काय या ठिकाणी असतात, परंतु पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये आल्यावरती या ठिकाणी काहींना त्या धबधब्यावरती जायची सुद्धा मुभा दिली जाते, परंतु या ठिकाणी प्रशासक म्हणून काही कर्मचारी आहेत. ठीक, ही गाडी
सुनीलजी, स्थानिक पातळीवर आपल्याकडून काही मदत करण्यात येत आहे का? आपल्याकडून काही सूचना करण्यात येत आहेत का?
आता आमच्या आम्ही घटनास्थळीच आहोत. इथं आता पोलीस यंत्रणा आहे, अँब्युलन्स आहेत, डॉक्टरची टीम पोहोचलेली आहे. जवळपास पाचशे ते सातशे लोक या ठिकाणी मदत करायला आलेले आहेत.
सुनीलजी, अजून एक महत्त्वाची माहिती समोर येते की पूल कोसळला त्याच्यानंतर बराच काळ प्रशासन या ठिकाणी उपस्थित नव्हतं, त्याचं कारण काय असू शकतं?
नाही ना, असं नाहीये. साडेतीन वाजता घटना घडली, झाल्यावरती दहा मिनिटाच्या आत अनेक जण त्या ठिकाणी आलेले आहेत.
पण या दृश्यांच्या माध्यमातून जे बघायला मिळत आहे सुनीलजी, त्यामध्ये तिथले स्थानिक लोकच रेस्क्यू करतायत, त्या ठिकाणी कुठलंही प्रशासन दिसत नाहीये तिथली.
मी स्वतः मी स्वतः घटनास्थळी आहे, पोलीस प्रशासन आहे, महसूल विभागाचे काही लोक आहेत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे पण लोक आहेत आणि जे मदत करतायत ते मदत करतायत.
बरं
जर मदत नसेल तर मी तुम्हाला सांगितलं असेल तर आम्हाला कोणाची मदत नाहीये, आम्हाला मदत मिळते असं काही नाही.
बरं सुनीलजी सुनीलजी, एनडीआरएफची टीम या ठिकाणी तैनात झालेली आहे का? आणि जे प्रशासन या ठिकाणी तैनात झाले, साधारण किती लोकांची टीम या ठिकाणी तैनात करण्यात आली आहे आता या क्षणाला?
होय, एनडीआरएफची एनडीआरएफची टीम आहे. आता साधारणतः दोनशे ते अडीचशे लोक या ठिकाणी मदत करायला उभे आहेत.
बरं, तुम्ही म्हणालात की दोन जण वाहून गेली आहेत किंवा दोन जणांची जीवितहानी झाली आहे, साधारण किती जण जखमी झाल्याची माहिती समोर येते?
आता दोन जण आम्हाला मृत्यू झालेल्याची समोर डेडबॉडी आहे आणि एक दोघ जण अजून अडकलेत पुलाखाली अशी माहिती मिळते, परंतु आता मदत कार्य सुरू आहे, थोड्या वेळात बऱ्यापैकी स्पष्ट होईल.
बरं, नक्कीच. सुनीलजी, तुम्ही Saam TV सोबत जोडला गेलात आणि तुम्ही माहिती दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.